नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण एक खूप आणि खास विषयावर बोलणार आहोत, तो म्हणजे शिक्षक दिवस. शिक्षक दिवस का साजरा केला जातो आणि केव्हापासून साजरा केला जातो, याची सुरुवात कोणी केली आणि कशामुळे केली हे आपण आज जाणून घेणार आहोत. भारतामध्ये शिक्षक दिनाची सुरुवात एकोणावीसशे बासष्ट साली झाली. या दिवशी भारताचे दुसरे राष्ट्रपती आणि महान शिक्षक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा वाढदिवस असतो. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण हे उत्तम शिक्षक, तत्वज्ञान आणि लेखक होते. एकदा त्यांच्या विद्यार्थ्यांनी त्यांना वाढदिवसासाठी आग्रह केला आणि तेव्हापासनं त्या डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांनी सांगितले की तुम्हाला माझा वाढदिवस जर बनवायचा असेल तर तुम्ही तो एक वेगळ्या आणि आगळ्या पद्धतीने बनवा. आणि तेव्हापासनं म्हणजेच पाच सप्टेंबर एकोणावीसशे बासष्ट सालापासनं शिक्षक दिनाची सुरुवात झाली आणि तेव्हापासनं तर आतापर्यंत पाच सप्टेंबर हा शिक्षक दिवस म्हणून साजरा केला जातो. मित्रांनो, आपण डॉक्टर, इंजिनियर, वकील, कलाकार किंवा एखादी उद्योजकही बनलो त्यामागे शिक्षकांचा हात असतो आणि तो हात म्हणजेच शिक्षक. शिक्षक जर आपल्याला शिकवणार नाही किंवा आपल्याला घडवणार नाही तर आपल्याकडे ह्या पाच पदवींपैकी कोणतीही पदवी किंवा व्यवसाय आपल्यासोबत होऊ आपल्याने होऊ शकणार नाही. एक शिक्षक म्हणजे समाजाचा खरा शिल्पकार असतो आणि तो शिल्पकार म्हणजे शिक्षक. जर एखादी मूर्तिकार मातीपासून मूर्ती घडवून तो शिल्पकार होऊ शकतो, तर शिक्षक देखील मुलांना शिकवून तो मुलाच्या आणि समाजाच्या कल्याणासाठी शिल्पकार म्हणून ओळखला जातो. आणि शिक्षक हा तन मन लावून सण विद्यार्थ्याला शिकवत असतो. शिक्षक हे आपल्या आयुष्याला एक वेगळी दिशा देतात आणि आपल्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करून आपल्याला एका समाजाच्या प्रतीक म्हणून दिवा जळवणारी ज्योत बनवतात. आणि त्याचसोबत आपण आपल्या कुटुंबाचे, कुटुंबासोबत आपल्या गावाचे, गावासोबत आपल्या जिल्ह्याचे, जिल्ह्यासोबत आपल्या राज्याचे नाव आपण मोठे करत असतो. आणि म्हणूनच मित्रांनो, शिक्षक दिन हा फक्त एक औपचारिक दिवस नाही, तर तो आपल्या जीवनाला एक खरी दिशा दाखवणारा आणि गुरुजनांप्रती कृतज्ञता असणारा दिवस मानला जातो. शेवट जाता जाता एकच सांगतो, आई वडिलांनी दिला जन्म, शिक्षकांनी दिली जीवनाची दिशा, ज्ञानाचा दिवा पेटवून केली मी भवितव्याची रक्षा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.